ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल Janiv Marathi.
मला तर दुसरं ठरलं आता आले माझ्या दुसऱ्यांना काय सांगतात? शाहूपुरीतला गाणे ते आलेलेच नाहीत माझ्याकडे.
आज धर्मवीर श्रीमंत छत्रपती संभाजी महाराज जयंती उत्सव सोहळा मैत्री प्रतिष्ठानच्या वतीनं आपण गेली तेरा वर्ष झाला हा सोहळा आयोजित करतोय आणि या वर्षी आपण या मोठ्या प्रमाणामध्ये साजरा करण्याचं माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या, मान्य अमोलदांच्या मार्गदर्शनाखाली ठरवण्यात आलं की दोन दिवसीय कार्यक्रम आपण हा घेतोय. आपण काल तेरा मे रोजी मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना असेल, त्यानंतर ना महाआरती, दुग्धाभिषेक आणि त्यानंतर ना भागातील लोकांसाठी मोठ्या प्रमाणात महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. आणि त्यानंतर ना आज आपण जी अशी आठ फुटाची संभाजी महाराजांची जी आपण नवीन मूर्ती तयार करून घेतली, त्या मूर्तीची अशी भव्य अशी आपण मिरवणूक मान्य महाराज साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये माननीय कुलकर्णी साहेब, मान्य अमोलदादा, भारतीय जनता पार्टी शहराध्यक्ष अविनाश खर्शीकर, विजय काटवाटे, विजय नाईक साहेब असतील, गजेंद्र ढोणे असतील, भालचंद्र निकम असतील, मान्य अशोक मोने साहेब आता येऊन गेले आणि आमच्या नगर विकास आघाडी भारतीय जनता पार्टीच्या सर्व आमचे जे सगळे नगरसेवक असतील, पदाधिकारी असतील, आमचे भारतीय भारतीय जनता पार्टीचे युवकचे जिल्हाध्यक्ष मान्य चिन्मय कुलकर्णी असतील, असे आमच्या सर्व मित्र परिवाराच्या उपस्थितीत आणि मार्गदर्शनाखाली आमचे तात्या साबळे असतील, आम्ही सर्वजण मिळून मोठ्या प्रमाणात आज संभाजी महाराज जयंती उत्सव सोहळा हा साजरा करतोय, जेणे की हा जो आपला ऐतिहासिक ठेवा आहे तो आपल्या पुढच्या पिढीकडे हस्तांतरित व्हावा आणि ह्याची दिवसेंदिवस जी आता आपल्यामध्ये संकट वाढत चालली देशावर असेल तर या सोहळ्यांच्या माध्यमातून संपूर्ण समाजामध्ये एकता निर्माण करण्याचं काम आज मैत्री प्रतिष्ठानच्या वतीनं करतोय. एवढंच बोलतो आणि त्यासाठी महाराज साहेबांचे आशीर्वाद आम्हाला कायम लाभलेत. आज महाराज साहेबांनी वेळात वेळ काढून इथं उपस्थित राहिले, त्यांचेही मी आभार मानतो. माननीय कुलकर्णी साहेबांचे, माननीय अमोलदादांचा आभार मानतो आणि थांबतो.
छत्रपती संभाजी महाराजांची जयंती या सातारा शहरामध्ये मैत्री ग्रुपच्या वतीनं हर्षलभैया चिकणे आणि त्यांचा संपूर्ण मित्रपरिवार गेले तेरा चौदा वर्ष साजरी करतोय. यावर्षी सुद्धा त्यांनी जयंतीच्या निमित्तानं दोन दिवसीय कार्यक्रम ठेवला आणि आज छत्रपती संभाजी महाराजांची जी मूर्ती त्यांनी बनवलेली आहे त्याची मिरवणूक सातारा शहरात सर्व शिवभक्त, छत्रपती संभाजी महाराजांवर प्रेम करणारे सर्व शिवप्रेमी या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज हा कार्यक्रम या ठिकाणी पार पडतोय. आणि आत्ताच हर्षलनं सांगितलं त्याप्रमाणे की जयंती साजरी करण्याचा किंवा सोहळा साजरा करण्याचा प्रयत्न हाच आहे की समाजामध्ये एकी राहिली पाहिजे. आज समाज जो विखुरला गेला आहे तो एकसंघ राहिला पाहिजे आणि त्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आणि स्वराज्याचं जे स्वप्न या महाराष्ट्राच्या मातीमध्ये छत्रपतींनी जे रुजवलं, आज त्या माध्यमातनं सगळ्यांना, समाजातल्या सर्व घटकांना एकत्र आणण्याचा प्रयत्न आज हर्षल भैयाचा आणि त्याच्या सर्व मैत्री ग्रुपच्या मित्रपरिवाराचा आहे. मी धर्मवीर संभाजीराजे जयंतीच्या निमित्तानं छत्रपती संभाजी महाराजांना अभिवादन करतो. त्याचबरोबर हर्षलचं आणि त्याच्या सर्व सहकाऱ्यांचं मनापासून कौतुक करतो की अतिशय सुंदर आणि म्हणजे एक आगळा वेगळा कार्यक्रम गेले दोन दिवस ती इथं संभाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं साजरा करतात आणि असंच कार्य त्यांनी या निमित्तानं समाजाला एकत्र आणण्याचं सुरू ठेवावं अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि त्यांना सर्वांना शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द थांबवतो.
Tan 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 tan. G Chem आटा चक्की माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem Atta Chakki. Tan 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 tan. G Chem आटा चक्की आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, Rajpath, Satara. Tan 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 tan.
Dharmaveer Sambhaji Maharaj यांच्या जयंतीनिमित्त आज प्रथमतः मी त्यांना अभिवादन करतो. हर्षल चिकणे हा युवा कार्यकर्ता आहे. गेली तेरा वर्ष मैत्री फाउंडेशनच्या माध्यमातून तो संभाजी महाराजांची जयंती साताऱ्यामध्ये साजरी करतोय. साताऱ्याचे जे संस्थापक आहेत छत्रपती शाहू महाराज आणि संभाजी महाराज यांच्या जयंतीचे कार्यक्रम सातारा शहरामध्ये तुरळक प्रमाणात होत होते. हर्षल चिकणे यांच्या प्रयत्नातून संभाजी महाराज जयंतीचं एक मोठं स्वरूप सातारा शहरामध्ये निर्माण झालेलं आहे. संभाजी महाराज यांनी स्वातंत्र्य टिकवण्यासाठी आपल्या प्राणाची आहुती दिली, हिंदू धर्मासाठी आपल्या प्राणाची आहुती दिली. एवढ्या सर्वश्रेष्ठ राजाची जयंती ही साताऱ्यामध्ये मोठ्या प्रमाणात होण्यासाठी जे प्रयत्न हर्षल चिकणे आणि त्यांचे सगळे सहकारी करतायत, या अभिनंदनाची आणि अभिमानाची गोष्ट आहे. आज एक कायमस्वरूपीचा पुतळा संभाजी महाराजांचा साकारण्यामध्ये हर्षल चिकणेचं मोठं योगदान आहे. आज मोठ्या भव्य मिरवणुकीने छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या हस्ते संभाजी महाराजांच्या मिरवणुकीचा यात्रेचा शुभारंभ आता करण्यात आलेला आहे. शिवेंद्रराजेंचा आणि माझं पाठबळ हे हर्षल चिकनेच्या पाठीमागं कायमस्वरूपी आहे. हर्षलने असे उपक्रम राबवावेत आणि तो निश्चितपणे सातारा शहरामध्ये आपल्या कार्याचा वेगळा ठसा उमटवेल असा विश्वास व्यक्त करतो, त्याला शुभेच्छा देतो आणि संभाजी महाराजांना अभिवादन करतो. संभाजी महाराजांचं कार्य पुढे नेण्यासाठी पुढच्या काळामध्ये शंभू शाहू महोत्सव हा हर्षल आणि आम्ही आमची सगळी टीम मिळून सुरू करणार आहोत आणि एक भव्य स्वरूप सातारा शहरामध्ये या उत्सवाला पुढच्या काळामध्ये दिलं जाईल अशी ग्वाही देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.